कोविडच्या काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णसेवा करणारे डॉक्टर हे देवदूतच ठरतात, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहांतर्गत डॉक्टर सेलच्या वतीनं आरोग्य क्षेत्रातील समाजकार्याची दखल घेऊन विशेष पुरस्कार गेल्या कित्येक वर्ष डॉक्टर आणि आरोग्य विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष गुणगौरव पुरस्कार देऊन राष्ट्रवादी भवन इथं सन्मान करण्यात आला. डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर तसंच डॉक्टर नीलरोहित पैकी यांनी प्रातिनिधिक स्वरूपात आपलं मनोगत व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी आपल्या भाषणात कोविड काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रुग्णांचे उपचार करून देवदूताप्रमाणे अनेकांचे प्राण वाचवणारे डॉक्टर हे रुग्णांसाठी देवदूतच आहेत, अशा शब्दात आरोग्य सेवेचं कौतुक केलं. निमा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, डॉक्टर नीलरोहित पैकी, डॉक्टर रवी गायकवाड, निमा संघटनेचे शहर अध्यक्ष doctor Ravi Gaikwad, doctor Shivaji Patil, doctor Anil Kale, doctor Pratik Shivgunde, doctor Vikram Basargi, आरोग्य क्षेत्रातील पुरस्कर्ते हाजी पैगंबर शेख, सुशीला गायकवाड, जयकुमार चाबुकस्वार, अंकिता मेहता, प्रशांत शिंदे, अंबादास धायगुडे, भागप्पा प्रसन्न, प्रज्ञा जोशी, सागर गोरले, गजानन कोळी, बसवराज कोळी आदींचा यावेळी सन्मान करण्यात आला.